पायाखाली जमीन पाठीशी जनता आहे ताई मातीमध्ये पाय रोणी सह्याद्री सारखी ताट आहे जाऊन सांगा त्या वादळाला त्या जाऊन सांगा त्या वादळाला ही संघर्ष युग पुरुष मुंडे साहेबांची कन्या आहे अमोर अमर रहे अमर रा हमोर पंकजाताई तू मागे बढ ताई तू मागे सर्वांना विनंती आहे कृपया ताईचं भाषण ऐकायचं कोणीही गोंधळ करू नये शांतता राखा रिसोड हॅलो रिसोड मालेगाव विधानसभा मतदार संघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार भाजपा शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीच्या अधिकृत उमेदवार फोन फोननी शूटिंग करणारे हातखाली करा त्यांना मागच्या दिसते ना बरोबर आहे ना बरं आता भाषण करू का नाही करायचं मी भाषण बंद करू का करू ना घडी घडी बोट बोट हाताची कृपया सर्वांना विनंती आहे नम्रतेची कोणीही बोलू नका ताईचं भाषण ऐकायचं आहे तुमचं ते ऐकणार नाहीत हे का भारतीय जनता भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी या महायुतीच्या उमेदवार अधिकृत उमेदवार भावनाताई गवई यांच्या प्रचारार्थ या मंचावर उपस्थित असलेले ज्यांना आत्ताच आम्ही प्रचाराला गेलो होतो खासदारही झाले आणि केंद्रीय मंत्रीही झाले ते आदरणीय प्रतापरावजी जाधव मंचावर उपस्थित माजी आमदार आणि मुंडे साहेबांचे अत्यंत जवळचे स्नेह आदरणीय विजयरावजी जाधव मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष माझे बंधू मी पहिल्यांदा राजकारणात इथे आले तेव्हा मला जे एक चेहरा दिसला होता ते आमचे श्याम भाऊ मंचावर उपस्थित माजी आमदार लखन मलिक मंच कुठेत मंचावर उपस्थित शिवसेना जिल्हा प्रमुख महादेव ठाकरे भारतीय जनता पार्टीचे वाशिम विधानसभेचे उमेदवार कुठे श्यामभाऊ खोडे त्यांचंही नाव घ्यायचं काय भाजपाच्या का उमेदवार अरे ते इथे नाही आहेत तर त्यांचं नाव कसं घ्यायचं घ्यायचं सईताई डहाके राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे भाजपाचे राजू पाटील तेजरावजी वानखडे रिपाईचे जिल्ह्याचे अध्यक्ष दौलतजी हिवराळे कवाडे गटाचे अध्यक्ष विजू भाऊ कानमोडे धनराज गुट्टे इथे इंचार्ज म्हणून पाठवले त्यांना असं वाटते अरविंद अहिरे माधुरीताई जनक अरुण सागळे वैशाली येणे प्रियाताई पाटक सुनील कायंदे नारायणराव सानप बबनराव सानप मुकुंदरावजी मेडशेकर अनिल गरकर रणजित मेडशेकर आणि झालं नाव वाचून आणि ज्यांचं नाव नाही घेतलं त्यांची मी दिलगिरी व्यक्त करते तुम्ही आयोजकांना मी गेल्यानंतर भांडा मला माहीत नाही कोणाचे नाव द्यायचे आपल्या एवढे उत्साही समोर माझ्या उभे असलेले पायावर उभे आहेत का पायाच्या बोटावर उभे आहेत पायाच्या पाया बोटावर उभे असलेले माझे सर्व युवा बांधव ज्यांची मी लाडकी बहीण आहे माझे टोपी घातलेले सर्व वडीलधारी पागोटे पण दिसायले एक दोन वडीलधारी मंडळी आणि माझ्या आयुष्यात सदैव माझ्यावर जीव ओतून प्रेम करणाऱ्या आणि डोळ्याने जसं कासव आपल्या लेकरांना डोळ्या आणि टकटक बघत त्याचं पोषण करतो तशा माझ्या सगळ्या मायमावली मी आज इथे आलेली आहे ते भावना ताईंच्या प्रचाराची सभा घेण्यासाठी आलेल्या मी महाराष्ट्रामध्ये महायुतीची स्टार प्रचारक म्हणून प्रचार करत आहे बऱ्याच ठिकाणी मी राष्ट्रवादीच्याही सभा देणार आहे शिवसेनेच्याही सभा देणार आहे आणि मी भाजपच्या तर देणारच आहे आता स्टार प्रचारक म्हणून मी तुमच्या समोर आलेली आहे एवढ्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात कशाला उपस्थित आहात एवढ्या संख्येने महायुतीच्या युतीच्या उमेदवारांना ताकद देण्यासाठी उपस्थित आहात की नाही पंकजाताईच्या आव्हानाला सन्मान देण्यासाठी उपस्थित आहात की नाही मग भावना ताईंना मी सांगू ना हा भाऊना तुम्ही चिंता करायची गरज नाही कारण कसं आहे त्यांनी सांगितलं आम्ही दोन वाघिणी आहेत वाघिणी वादाची संख्या मध्ये मध्ये कमी झाली होती ताडोबा मध्ये आमचे सुधीर भाऊ मुनगंटीवार मंत्री होते वादांची संख्या वाढवण्यासाठी देशामध्ये प्रयत्न चालले होते वाघांची संख्या वाढवण्यासाठी देशात ये दे बाबा फोनवर नंतर बोल दोर <laughs> थे ना हिरो कुणाला एवढा बोलायला जोर जोरात वाघांची संख्या वाढवण्याचे प्रयत्न करत होते अरे वाघिणी कस वाघिणीशिवाय कसं जमल रे ही मायच जन्म देते ना त्या छाव्यांना मग त्या माऊलीची शक्ती ही ओळखली पाहिजे आणि ती ओळखली आहे आमच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या महायुतीच्या नेत्यांनी आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी कशी ओळखली आहे किती आले अकाउंट मध्ये पैसे किती बघ साडे सात का सात सात हजार आणि आता जाऊन भावाला सांगा आहे बघ तुझी लाडकी नसेल पण मुख्यमंत्र्याची मी लाडकी बहीण आहे सांगा पण भाऊ किती ओवाळणी हो देत होता भाऊ सख्खा भाऊ नाही तुम्ही सांगा किती देत होतात पाचशे शंभर तुम्ही किती देत होतात विजयराव जाधव साहेब तुम्ही तर मोठे माणसं आहेत मंत्री झालात किती देता बहिणीला ओवाळणी भाऊ नाहीत तुम्हाला किती मिळाली ओळखणी आता बहीण भी तर सुरू करावं लागते आमच्या सारख्यांना पण भाऊ हजार पाचशे डोक्यावर पाणी गेलं किती मोठा असो त्याची बायको वाढवते ना हजार पाचशे ओळणी देतो बाबा पण दर महिन्याला पंधराशे म्हणजे वर्षातून एकदा भाऊ सक्का पाचशे देतो इथं तिप्पट ओळणी दर महिन्याला मुख्यमंत्री देत आहेत मुख्यमंत्री लाडली बहिणीमधून माहितीच सरकार देत आहे आणि मग कशामुळं ही माऊली दुसरीकडे जाणार आहे सांगा बरं कशाला जाईल आणि तुम्ही इकडे टोपीवाले वगैरे सगळे शेतकरी बांधव आहेत तुम्ही मला खरं सांगा शेतकरी सन्मान योजना मध्ये येते की नाही रेग्युलर येते की नाही सगळं तुम्हीच हो म्हणायलात त्यांना येते का नाही सांगा बरं कुणाकुणाच्या अकाउंट मध्ये बारा हजार रुपये शेतकरी किसान सन्मान योजनेचे मिळतात बघा मग भावाची पण काळजी आहे आणि बहिणीची पण काळजी आहे आता शेतकऱ्यांना थोडा त्रास झाला थोडासा अडचण झाली थोडी नाराजी पण आली लोकसभेला म्हणून कृषी पंपाच शंभर टक्के बिल कुणीने माफ केला महायुतीच्या सरकारने के झालं की नाही झिरो चाले का जीरो मग तुम्ही समोरच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला झिरो करणार नाही का मग जर तुमचं बिल झिरो होतय तुमच्या अकाउंट मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कृषी सन्मान योजनाचे पैसे आणि महायुतीचं राज्य सरकार टाकते माझ्या लाडक्या बहिणीला भावापेक्षा सख्या तिप्पट ओवाळी महिन्याला देते वर्षाला नाही मग कशाला दुसऱ्याचं तोंड बघायचंय आपल्याला कशाला हे महाविकास आघाडीचे लोक म्हणाले की हे योजना म्हणे इलेक्शन समोर ठेवून केलेल्या आहेत मग इलेक्शन तुम्ही काय लढले नाही का पंच्याहत्तर वर्ष तुम्ही का नाही केल्या अडीच वर्ष तुमचं सरकार होत तेव्हा का नाही केल्या तुम्ही स्वातंत्र्य मिळाल्यापासून सत्तेचा लाभ घेतात तेव्हा का नाही केल्या असा प्रश्न माझ्यासारख्याला पडतो इलेक्शन समोर ठेवून योजना केली नाही मानवता समोर ठेवून योजना सामान्य माणसाला वंचित माणसाला समोर ठेवून योजना केली आणि आता तर अजितदारांनी सांगितलंय एकवीसशे करणार आहेत म्हणले पुढच्या सरकारमध्ये आम्ही एकवीसशे करू वाढतच जाणार आहे मी मध्य प्रदेश मध्ये काम केलं शिवराजी चव्हाण यांनी मध्य प्रदेशमध्ये लाडली लाडली बहीण यो, बहिणा योजना केली त्याच्यामध्ये त्यांनी असो गाव गवी जाऊन महिलांना भरपूर प्रोत्साहन त्यांना मिळालं त्याच्यामध्ये तेव्हापासून मला वाटायचं माझ्या राज्यातही अशी योजना व्हावी ही अशी योजना ही आपल्यासाठी अत्यंत चांगली योजना सगळ्या योजना नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री आहेत ते करताहेत सर्व नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या राज्याला सुजलाम सुफलाम करण्याचं काम अशा वेळी आपलं मत हे कुठेही बाहेर जाता कामा नये पण तरी पण तुम्हाला नाही दम पडत ताईला ना ताईला ना ताईलाना ताईला आणा ते भावना ताईंना तुम्ही नुवळ डोकं खराब करून टाक हे माणसं तर वाशिमचे कुठे तुम्ही आता बाहेर देशातच यायचे राहिले होते मला बोलवायला म्हणजे मी भोसरीला तिथं वाशिमचे लोक मी पुण्याला तिथे वाशिमचे लोक माझ्या मुंबईच्या कार्यालयात तिथे तुमचे लोक अरे मी येते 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 आधी त्यांना कार्यक्रम घ्यायचा होता खरं निवडणुकीच्या आधी पण तो रद्द झाला का, का ना अमित भाई शहानी कोर कमिटीची अर्जंट मिटिंग बोलवली पण तसं ना का झालं आज इथे येणं आवश्यक होतं इथे योग होता म्हणून मी एक स्त्री म्हणून काम करताना कधीही कुठल्याही स्त्रीला मी कोणत्याही पक्षात असो अगदी माझ्या विरोधात असो कधीही तिचे पाय ओढण्याचं काम कधी करणार नाही मी राजकारणात नव्हते तेव्हा मला एका पत्रकाराने सांगितलं तुम्ही एक फार डायनॅमिक खासदार आल्यात बघा त्यांना भेटलात का ते भावना गोळी ना होत त्यांचं yeah. तुम्ही मला सिनियर आहेत तुमची मुलगी बघितल्यावर कळलं तुमच्याकडे बघून कळलं नाही मला कधी झालात पहिल्यांदा खासदार नव्याण्णवला मी ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला होते आता माझ्या अवताराकडे बघू नका त्या लहान दिसाय माझ्यापेक्षा तुमच्यासारख्या हात मोडला माझा सगळं फिरवता इकडे जास्त प्रेम लागले अंगी तर तेव्हा त्या खासदार झाल्या आणि आता मी म्हणलं माझ्याबरोबर विधानपरिषदेला यायचं सोडून इकडे काय करायला त्या म्हणले काय म्हणा साहेबांचा आदेश होता लढायला सांगितलं नाही तर आम्ही दोघींनी आत्ताच शपथ घेतली ना विधान परिषदेची मला वाटलं आम्ही विधान परिषदेच्या सभागृहात असू पण ठीक आहे नागपूरला तर एकत्र जाऊ हो विजयराव नागपूरला एकत्र जायचं शांभव जायचं ना मग माझ्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये तुम्ही आता माझ्या सहकारी म्हणून भावना ताईंना जरूर पाठवा माझ्या सोबत माझे एक मैत्रीण म्हणून माझी सहकारी म्हणून बहीण म्हणून त्यांना आपण प्रचंड मताने विजयी करून पाठवा अशी मी आपल्या सर्वांना विनंती <प्रावा> ताईंनी जो उल्लेख केला तो उल्लेख संघर्षाचा होता महिलेच्या संघर्षाचा होता माझ्या जीवनामध्ये मी मी हे सारखं ऐकते लहानपणापासून मी जेव्हा माझ्या जन्माच्या वेळी एवढं नव्हतं मी पहिली मुलगी पहिली बेटी धनाची पेटी असते माझी धात्ती सगळ्यात छोटी बहीण जेव्हा जन्मली ना आमच्या गावातले लोक सुतक पडल्यासारखे बसले होते अशी अरे साहेबांचं सा घर बुडालं बुडालं का रे बुडालं का मुलगा असते तर जरा वाया गेले असते माझे साहेब नेहमी म्हणायचे मुंडे साहेब तीन मुली आहेत म्हणून मी टाईट फिरतो मुलगा असता बे मी मुलांना नाव नाही ठेवायला ना बरं का मुलगा असता तर जर काय असते मोठ्या राजकारणाच्या मुलांना लवकर लोक डिस्टर्ब करतात तर चा चा ते म्हणजे साहेब म्हणायचे मुली असल्यामुळे टाईट काय साहेबाचं नाव बुडाल संपलं काय नाव आहे माझ पंकजा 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 तर मुलगी सुद्धा बापाचा वारसा चालवू शकते माझ्या मागे बसले मुलगी बापाचा वारसा चालवू शकते तो संघर्ष मी तेव्हाही बोगला मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर त्यांच्या चितेला जेव्हा मी अग्नी द्यायला गेले तेव्हा एवढ्या अत्यंत विद्वान लोकांनी समजा अरे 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 बापाच्या चितेला अग्नि देते संपलं कुळ बुडाला का रे मुंडे साहेबांच्या चितेला अग्नी हा मैत्रयी आणि गार्गीचा देश आहे इथे कोणत्याही रीती रिवाजांना महिलांना मनाई नाही माझ्या वडिलांचं नाव चालवणं ना म्हणजे मखमलच्या सिंहासनावर बसणं नाहीच माझ्या वडिलांचं नाव चालवणं ना म्हणजे संघर्षाच्या काटेरी वाटेवर चालणं आहे आणि संघर्ष कुणाला येतो जो मांडवली करतो त्याला येत नाही जो जोडे झिजवतो त्याला येत नाही जो उंबरठे घासतो त्याला येत नाही संघर्ष कुणाला येतो जो स्वाभिमानी आहे त्यालाच येतो आज मी माझ्या गडावर साहेबांच्या दर्शनाला गेले तिथे ज्ञानदा माझा इंटरव्ह्यू घेत होत्या मी त्यांना दाखवली एक पाठी त्याच्यावर लिहिलं होत मी थकणार नाही मी रुकणार नाही आणि कुणासमोर कधीही हा मला मी त्यांना सांगितलं हा माझं व्रत आहे हे मूल मंत्र आहे हे मुन्न साहेबांनी मला दिलाय थकायचं नाही रुकायचं नाही झुकायचं नाही <laughs> आणि माझ्या एका बाजूला अशी पाटी होती मी उतणार मी मात मी घेतला वसा आता माझा वसा मी टाकणार नाही तुम्ही टाकणार का महायुतीचं सरकार आणण्याचा वसा घेतला आहे आणायचं ना तुमचे ताळे जरा कमी पडतात मला कळतंय तुमच्या मनातलं सगळं जरा जरा जागा तुम्हाला वाटतं आमच्या ताईचं काय आहे वगैरे आपण दहावीस लोकांच्या कामी येणारे माणसं आहेत आपण दहावीस लोकांचं जीवन घडवणारी माणसं आहेत आपण आपलं जीवन घडवण्याची चिंता करायची नाही माझ जीवन सबेला चा, चा, हेच आहे की सभेला खुर्च्या काढून माणसांना जमिनीवर बसावं लागते पायाच्या टाचाच्या पेक्षा बोटावर उभं राहावं लागतं हेच माझ तीन वेळा माझा हात मोडलाय माझ्या पब्लिकच्या प्रेमामुळे हातच चोड़। ओढून घेतात माझा आता पण हो बोटच सोडे ना असं मोक दोनदा हे फ्रॅक्चर झालंय हे माझा वसा वारसा प्रेम आहे हे hey, प्रेम देवा भगवान बाबा कमी पडू देऊ नका आणि आत्ता हे प्रेम या निवडणुकीमध्ये या बहिणीच्या जोळीमध्ये घाला अशीच आपल्याला विनंती करते नुसतं प्रेम करून भागत नाही व्यश पण द्यावं लागतं थोडक्यात लोक लाख दोन लाखांनी पडत असतानाच्या अत्यंत वाईट वातावरणात मी सहा हजारांनी पडली तरी पण मी ज सभा घेत होते जाधव साहेबांच्या सभेला आले सगळीकडे ते माझ्या सभेला आल्यानंतर पण सहा हजारांनी पडले तर सहा लोकांचा जीव गेला ना रे जीव दिला लोकांनी त्यामुळे आता मी ठरवलंय की आता ह्या ज्यांना जीव दिला त्यांची प्रेरणा त्यांना आदरांजली श्रद्धांजली ज्यांचा जीव मला वाचवता येईल या सगळ्या कात्रीतून या जाती पातीच्या या जीव वाचवून विकासाच्या सिंहासनावर प्रत्येकाला बसवण्याचं काम करायचं आहे त्यामुळे आपण महायुतीचं सरकार विजयी करण्यासाठी धनुष्यबान धनुष्यबान लक्षात ठेवा धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आपलं काम झालेलं आहे आता त्यांना मत वाढवू द्या तुम्ही तुमचं काम करा आणि भावना ताईंना विजयी करा असं आव्हान आपल्याला करते फार योजना फार आकडेवारी फार मी काही सांगणार नाही पुढची सभाला मला जायचे माझ्या समोर हात वर करा सगळेजण हात वर करून हाताच्या मुठी आवळा माझा एक हात मोडलाय तुम्ही दोन्ही हात वर करा आणि सांगा महायुतीचा युतीचा सगळ्यांना भावना त्यांच्या पाठीमागे ताकद द्या असा आग्रहाचं आव्हान करते आणि माझ्या वाणीला विराम देते